नाही का आपले?
पण मी नाही देत ग माझी वस्तू.
काऊन?
वा बाई वा.
हॅलो. हा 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 ला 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 हो हो हो.
वाह, क्या बात है.
बेस बेस का base. Hello hello, double hello double. Hello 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 hello. हे ना ला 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 हो हा.
अरे वाह, क्या बात है.
हा बनवलं का तुम्ही हे पुरंस बेस जसा बेस वाटते. हॅलो, चांगला देणे यार, चांगला आवाज वाढवणे यार. तर बांधवानो, दोन्ही शायरांचे प्रारंभिक गाणा गवळीचे राऊंड समाप्त झाले आणि इथून आता खऱ्या दुय्यमीला सुरुवात माझ्या जोडीला नावाजलेल्या गावातलेल्या सन्माननीय शाहिरा, चहूबाजूला प्रकाशित नामांकित सुरमाबाई बारसागडे
झाले. झाली. हो.
यांनी प्रश्नाची मांडणी केली होती
केली होती.
की अशा कोणत्या आठ गोष्टी आहेत ज्या पैशाने विकत घेता येत
नाही.
हा. तर मी सांगितल्या, प्रेम म्हटलं माणसाचा वेळ, स्वास्थ्य, काळ या आठ गोष्टी मी सांगितल्या.
काय?
तर बाईना म्हणण्या सन्मान एक त्याच्यामध्ये पुन्हा एक सांगितली सन्मान नावाची गोष्ट. तर बाई म्हणते
हा,
प्रेम पैशानं म्हणजे प्रेम पैशानं घेता नाहीत का म्हणते.
असं
हा बाईचं म्हणणं आहे.
काय?
आणि पुन्हा बाई म्हणते
काय म्हणते?
सन्मान बी पैशानं विकत घेता येते म्हणते.
बापरे.
म्हणजे गरीब माणसाचा सन्मान नाही होत म्हणते, पैसेवाल्याचा सन्मान होते म्हणते.
हा, असं कोण म्हणते जी?
असं कोण म्हणते? ते म्हणते.
हो का?
पण मी म्हणतो ना तुले, मी का म्हणतो का गरीब माणसाचाही सन्मान होते.
हा, हो होते ना.
आता म्हणाल कसा?
कसा?
मी का घरचा करोडपती आहे का आणि तू घरची करोडपती आहे का?
नाही, अजिबात नाही.
पण तरी या स्टेजवर तुला जागा भेटली का नाही भेटली?
भेटली ना.
भेटली का नाही भेटली?
भेटली.
तर लोकांना तर तुला पैसे देऊन बोलावलं.
हो ना.
काहून बोलावलं? अरे गरीब जरी असन, फाटका जरी असन, तो कधी स्वभावानं माणूस कधी नेटका असन का नाही, तरी त्याच्या गावाभर मान राहते.
हा,
आणि तू म्हणते का सन्मान सन्मान म्हणजे विकत घेता येते म्हणजे सोपी गोष्ट समजून राहिली का? नावासाठी लोक काका नाही करत बाई, राजाचे रजवाडी मिटून टाकले. हा आणि मीनं जेव्हा विचारलं तर मग एवढंच जेव्हा होतं बाई तुझ्यापाशी, तर तुला काऊन नाही म्हटलं जी?
काय? हम्म,
तू का नाही म्हटलं बाई की स्वतःच्या प्रश्नाचं उत्तर तू स्वतः द्यायला पाहिजे होतं.
नाही,
द्यायला पाहिजे का नव्हतं? द्यायला पाहिजे होतं, पण नाही जमलं.
द्यायला पाहिजे होतं.
आणि उलट म्हणजे माझ्यावर ताव खाल्ला. आणि आता जेव्हा मी ना आपला प्रश्न विचारला,
हा,
हा काय काय म्हणते? हा इमानदारी विकत घेताय म्हणते. बा बा सस्ती गोष्ट आहे का इमानदारी?
नाही,
चारित्र्य बनवायला संपूर्ण आयुष्य लागते आणि चारित्र्य मिटवायला एक मिनिट लागते.
बरोबर आहे.
साधी गोष्ट नाहीये बाई, थोडस समजून घेवा. हा राहिला प्रश्न, माझा प्रश्न जेव्हा मी विचारला बाईला, मी म्हटलं तुकडोजी महाराज यांना जेव्हा रुग्णशय्येवरती होते, चार धर्माचे चार धर्मगुरु भेटायला गेले म्हटलं तर चार धर्म कोणते आणि चार धर्मगुरु कोणते?
हा,
तर बाई सांगते
काय सांगते?
धर्मगुरु होय म्हणते इंद्र म्हणेन गोविंद.
मग
हे कोणचे कांप्या टेंब्याचे होय का? नाही नाही, मी सांगतो चार ना, हे सांगते बाई दोन. नाही नाही, हे कोणचे होय? चंद्रपूर कल्ले. पहा ना, मी ना कसं तंतोतंत उत्तर दिलं. आठ विचारले तर आठ सांगले का नाही सांगले जी? आणि मी विचारतो चार ना, बाई सांगते मला दोन. अरे बरोबर लाव बाई फोन. आणि ते घेता जाणून घे का त्यासोबत दुय्यमीले आहे कोण? हा आणि म्हणून मी विचारतो चार, तू सांगते मला दोन. आणि म्हणून काय म्हणतो सर लक्ष. अरे भाऊ तू साऊंड बनवून यार. हॅलो, याचा बेस काढ, बेस काढ, बेस बेस बेस, ट्रबल आवर ट्रबल आवर, थोडासा आवाज एवढं. Hello hello hello, treble आवर, treble treble, hello hello hello. आणि म्हणून काय म्हणते सर लक्ष असू द्या.
महफिल के बिना गाना गाया नहीं जाता,
नहीं जाता.
कोई कहे कितना भी लाल उसका काम उसे भाता।
भाता.
तो वक्त आने पर श्री कृष्ण ने अर्जुन को बताई गीता और पूछे हुए सवाल का जवाब सुरमा बाई को देना नहीं आता,
गीता. नहीं आता.
क्योंकि सवाल का जवाब सवाल का जवाब देने के लिए भाई ज्ञान का कलेजा होना
होना.
और अगले को कैसे चुप कराना वैसा बात में लहजा होना.
क्या बात है.
प्रत्येक प्रश्नाचं उत्तर कुणास ठाव आहे?
हम्म.
या जगात परिपूर्ण कोणी नाही याची मला जाण आहे.
नाही नाही. आहे.
आणि बोलणारा जर मुद्द्याचा बोलला तर चार चौघात त्याचा मान आहे.
बरोबर आहे.
प्रश्नाचं उत्तर असू द्या बाई, का या सूरज शाहीरले वाटलं पाहिजे का आता काहीतरी समाधान आहे.
हा. हम्म. समाधान आहे.
तुम्हाला तरी पत्नी पडलं का जी मी चार विचारलं आणि बाईनं दोन सांगितले तर तेव्हा सारे लोक दोन दोन हालून राहिले, त्याने तरी समजलं बिचारे. मग किती तू ऐकायची कॅपॅसिटी म्हणा बाई, होऊ शकते दिवस रात्रीचा कार्यक्रम चालू आहे, डोळा लागला असं, काय हरकत नाही. आणि म्हणून कल क्या हुआ जाने दो मेरे दोस्तों,
हाँ.
हा हा, कल क्या हुआ जाने दो मेरे दोस्तों, आज का दिन बड़ा अच्छा है और ये मंडई महोत्सव की सबको हार्दिक शुभेच्छा है.
अरे वाह. अच्छा. अच्छा है. हाँ. शुभेच्छा है.
मैं मेरे भाग्य समझता हूँ कि ये पंच कमेटी ने मुझे यहाँ पे बुलाया है करके तो मैंने सुरमा बाई से हाथ से हाथ मिलाया है.
क्या? ऐसा? हाँ. मिलाया है.
मैं भगवान से प्रार्थना करता हूँ कि सबकी जीवन यात्रा सुख और शांति से जाना चाहिए.
क्या? जाना चाहिए.
केंद्र में सरकार कांग्रेस की हो चाहे भाजपा की हो, किसानों के अच्छे दिन आना चाहिए.
अच्छा. क्या बात है.
हा, इकडं काँग्रेस बसे का भाजपा बसे त्या पक्षाशी आम्हाला काही घेणं नाही.
नाही.
आम्हाला आमच्या कास्तकाराचे चांगले दिवस पाहायचे, चांगले दिवस पाहायचे.
हो.
पाबर किती आनंदाचा विचार आहे, घरदार सोडून हा तमाशा पाहून राहिले.
हो ना.
किती किती आहे सिटीमध्ये कोणी दिसते का जी पाहिले? हा हा, अरे उज्ज्वल दीपाची जळलेली वात आहे,
आहे.
उज्ज्वल दीपाची जळलेली वात आहे.
आहे ना.
तुमचा आणि माझा सामना या मोहगाव हवेली गावात आहे.
आहे.
सामन्याला नक्की मजा येणार आहे, कारण हे दोन्ही शाहिराची आता सुरुवात आहे.
येणार. हा. सुरुवात आहे.
चना जेव्हा गुळा सोबत आहे त्याले प्रसादाची उपमा आहे.
आहे.
तो चना बिअरबार मध्ये राहू द्या, तो दारूचा चकना आहे.
चकना आहे.
हा विषय पंक्तीचा नाही, हा विषय संगतीचा आहे.
हो हो.
पंगत चुकली तरी चालेल, पण संगत चुकता कामा नये.
नहीं.
गुण मिले तो गुरु बनाओ, चित्त मिले तो चेला, और मन मिले तो मित्र बना, वरना रहो अकेला, वरना रहो अकेला.
केला. क्या बात है.
तुझी ना माझी संगत आहे आणि म्हणून या मोहगाव हवेलीमध्ये ज्ञानी लोकांची पंगत आहे.
हा. बरोबर आहे.
हा, आणि मलेच म्हणते
काय?
शाहिरी में लगते हीरो और जवाब दिया तूने झिरो.
हा. ओके बाय.
बाई तुम्ही कोण होता ठरवणारे झिरो बा म्हणून?
हम्म.
ते लोक सांगतील झिरो दिला का शंभर टक्के दिला बा म्हणून.
बरोबर आहे.
आणि असं आहे झिरो तर तुम्ही दाखवा, आम्ही हिरोपणा पुढच्या फेरायला उत्तर देऊ.
बरोबर आहे.
हा, तेव्हा म्हणे मी झिरो. आणि म्हणून तुम्ही मी गीत गीताकडे वळतो, माझं लक्ष असू द्या. अरे ही खडी गंमत दुय्यम तमाशा, अरे ही खडी गंमत दुय्यम तमाशा, अरे कसू न कर जा बर,
तमाशा. ऐसा. क्या बात है.
अरे कसू न कर जा बर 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 बर. अरे या लोकांची चर्चा पाहिजे, अरे या लोकांची चर्चा पाहिजे.
पाहिजे ना. पाहिजे.
हे बाई का पाहिजे चर्चा?
आ. काय पाहिजे?
झाली एक नंबर, या लोकांची चर्चा पाहिजे, झाली एक नंबर. हो ही खडी गंमत दुय्यम तमाशा, ही खडी गंमत दुय्यम तमाशा, कसू न कर जा बर, कसू न कर जा बर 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 बर. या लोकांची चर्चा पाहिजे, या लोकांची चर्चा पाहिजे की झाली एक नंबर. या लोकांची चर्चा पाहिजे, झाली एक नंबर. जिवंतपणी जिवंत माणसाला मान नाही, जगत असला.
नाही.
तरी त्याच्या जगण्याला शान नाही.
अजिबात नाही.
गावामध्ये किती मोठा विद्वान असन तरी तो मुजोर अगाऊ होता.
हा होता.
आणि मरता बरोबर त्याच्या मैतीवर गोष्टी होते, याच्यासारखा माणूस नव्हता.
कोणत्या? नव्हता नव्हता.
नगरसेवक असन, सरपंच असन किंवा शाहीर असन, जिवंतपणी कोणाला कोणी मानवणार नाही. हा, जिवंतपणी कोणाला कोणी मानवण का? हा, गावचा सरपंच जरी असन तरी विचारते काय केलं, किती मोठा शाहीर जरी असन तरी विचारते काय केलं.
हा असं
आणि जसा मेला का नाही, अरे यार म्हणते एक नंबर होता रे म्हणते, याच्यासारखा माणूस नव्हता म्हणते.
हो. हम्म बरोबर आहे.
अरे याच्यासारखा माणूस नव्हता हे गोष्ट फक्त चौदा दिवस असते.
असे.
आणि चौदावीच्या जेवण त्याच्या हातात येऊ द्या तर म्हणते भाजीत मीठ कमी दिसते.
हा ओके. हा
हा, मिठासाठी तो रडणारा जोरा जोरात चिल्लावते.
हे
ते लहानसं बोट म्हणते थांब नका, तुला थोडीशी धीर आहे.
असं.
तेवढ्या म्हणजे ह्या एका बोटात चाटून पाहिजे, याच्या चौदावीची म्हणते एक नंबर खीर आहे.
हा ओके मा.
तू म्हणते मायासारखी कार नाही, मायासारखी गाडी नाही, मायासारखी शेती नाही. काही सिकंदर आले ना, काही सिकंदर गेले.
असं.
संपूर्ण दुनियेचा राजा सिकंदर जेव्हा मेला, दोन्ही हात खुले ठेवले, दोन्ही हात खुले काऊन ठेवले?
हम्म काहून?
या लोकांना दिसू दे म्हणे का मेलो तो मग हातात काही नाही राहिलं बा म्हणून.
बरोबर आहे.
आणि कोणत्या अभिमानात जगता? बायको मी बायको रडते मेल्यावर तर का म्हणते माझ्यासाठी साडी कोण घेईन बापा, माया आता कोण पुरं करून बापा.
काय?
अशी वास्तविकता आहे. ही कडी गंमत दुय्यम तमाशा कसून करता बरं.
हा
आणि या लोकांची चर्चा पाहिजे झाली एक नंबर.
क्या बात है.
मॅडम साहेबा, तुम्हाला कसून करायची आहे आणि चर्चा आपली कशी झाली पाहिजे?
कशी?
एक नंबर झाली पाहिजे.
होय.
पण ती गंमत कशी करावी लागेल ऐका मी काय म्हणतो समोर. हो शास्त्र पुराणाची बुद्धी धरुनी, हो विज्ञानाची काठी मारून, विज्ञानाची काठी मारून, हो शास्त्र पुराणाची बुद्धी धरुनी, हो विज्ञानाची काठी मारुनी, विज्ञानाची काठी मारुनी, हो नवविचाराची क्रांती करुनी, नवविचाराची क्रांती करुनी, हो कसाशी कंबर
कसा?
सुरमाबाई, अरे कसाशी कंबर बर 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 बर.
हा वा वा.
अरे या चर्चा पाहिजे, अरे या लोकांची चर्चा पाहिजे की झाली एक नंबर.
पाहिजे ना. असं
या लोकांची चर्चा पाहिजे, झाली एक नंबर. शाहिराला शाहिरा सुरमा बाई बारसागडे. कुबुद्धीचा कचरा काढून सुविचाराचे मंथन करा. आत्मगुरु शास्त्र या तिन्ही प्रचित्या स्मरा.
स्मरा स्मरा.
शाहिरी हा सुंदर ज्ञानाचा सागर आहे, तिथे ज्ञानी विचाराने तरा.
आहे ना. तळा.
तेव्हा हे विज्ञानुगी पिढी म्हणतील का मोबाईल पेक्षा तमाशा बरा.
काय? तमाशा बरा.
आठवडे साहेब, तुमच्या चरणावर डोकं ठेवतो आणि तुमचं अभिवादन करतो. एकदा जोरदार टाळ्या होत्या माझी आई, काकू, मावशी, माऊली यांच्यासाठी. का हंगामा नाही ठेवला, लावणी नाही ठेवली आणि तो दुय्यम खडा तमाशा ठेवला.
हो.
हा, पण संख्या ज्याचे केस पिकले ते जास्त आहे आणि आमचे जवान पक्के सुट्टीवर आहे.
असं.
पण इथंच कधी लावणी हंगामा राहिला असता.
हा.